प्रभाग क्रमांक 16 क च्या अपक्ष उमेदवार
मीनल हर्षल मावळे यांनी प्रभाग क्रमांक 16च्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार रंजना विजय वानखेडे यांना आज पाठिंबा दिला असून आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत हा पाठिंबा यावेळी जाहीर करण्यात आला आहे. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे, शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडीकोल्ले, सामाजिक कार्यकर्ते हर्षल मावळे, माजी नगरसेविका रंजना वानखेडे, बिनविरोध नगरसेवक वीरेन खडके, सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, प्रदीप रोटे, सामाजिक कार्यकर्ते बाळा सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता यावेळी हा पाठिंबा
रिंग रोड येथे जाहीर करण्यात आला आहे.
आणि पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे मीनल मावळे यांच्याकडून.
हर्षलदादांच्या मिसेस होत्या मिनलताई, त्यांनी आज <clears throat> रंजनाताई वानखेडे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मी त्यांचं मनपूर्वक धन्यवादही देतो आणि अभिनंदनही करतो. शेवट ज्याच्या अंगात कार्यकर्ता असतो ना, तो पक्षासाठी कॉम्प्रोमाइज करत असतो. त्यांच्या भावना साहजिकच आहे, त्यांना मिळायला पाहिजे. दरवेळेला जसं आमचे प्रदीप बोरोटे ते दरवेळेला कार्यकर्ते ते अन्याय होत असतो आणि मला वाटतं त्याबद्दलही आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आम्ही न्याय देऊ शकलो नाही. पण भविष्यात शेवट संघटना चालवत असताना काही निर्णय असे होते की आमच्या इच्छा असूनसुद्धा आम्ही करू शकत नाही. पण मला वाटतं आज हर्षलदादांनी चांगला एक विचार केलेला आहे आणि त्यांना आज ताईंना पाठिंबा दिलेला आहे. महायुतीची ताकद आता वाढलेली आहे आणि मला वाटतं सर्व मिळून महायुतीमध्ये चारही उमेदवार तिथले निवडून येतील हा संदेश आज नक्कीच अयोध्यानगरमध्ये गेलेला आहे. त्यांचा वार्ड 16 प्रभाग क्रमांक आहे आणि आज मागच्या वेळेलाही चारही BJPचे निवडून आले होते आणि या मताच्या त्याच्यातला एक बिनविरोध आलेला आहे. आणि भविष्यात मला वाटतं नक्कीच हा संदेश एका वार्डापुरता नाही, महायुतीचा संदेश पूर्ण महानगरमध्ये जाऊन मला वाटतं एक पॉझिटिव्ह थिंकिंग तयार होईल, मतदारांविषयी पॉझिटिव्ह होईल किंवा कार्यकर्ता कसा असतो की आयत्या वेळी जरी ज्या वेळेला संघर्ष होतो त्यावेळेला नक्कीच त्यांचा अधिकार मागण्याचा प्रयत्न करता, पण भविष्यात शेवट वेळेवरती तडजोडसुद्धा केली जाते. हा संदेश महायुतीमध्ये जाऊ शकतो. धन्यवाद.
हर्षल मावळे हे शिवसेनेचे 7 ते 8 वर्षापासून निष्ठावंत शिवसैनिक आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या उठावासोबत त्यांनी जाहीर पाठिंबा सगळ्यात आधी शहरातनं केला असेल तर हर्षल मावळेने केला. शिवसेनेला त्यांच्या निष्ठेवर खूप अभिमान आहे, पण महायुतीमध्ये असताना आपल्या पक्षाच्या सगळ्याच जबाबदार व्यक्तीकडनं असं काही घडू नये ज्याच्याने महायुतीला डाग लागेल असा आमचा सगळ्यांचा विचार होता. आम्ही त्याच्यासोबत विचारविमर्श केला. वार्डामध्ये त्याचं वातावरण छान होतं, त्याला लोकप्रतिसाद होता, लोकांचं प्रेम त्याच्यावर होतं. त्याच्यामुळे आम्ही मिनल वहिनीला उमेदवारी मागितली होती मामांकडे, पण मामांनी समय सूचकता पाहून हर्षल भाऊला चांगली समजूत दिली. पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी देखील समजूत दिली आणि कुठेतरी महायुतीचा आणि हा आपला एकसूत्री कारभार महापालिकेत असावा, इथे काही अडचण यावी नाही म्हणून मोठ्या मनाने आज त्यांनी आमच्या वानखेडे ताईंना पाठिंबा दिलेला आहे. आणि सार्थ अभिमान आहे की असे शिवसैनिकांनी BJP Bharatiya Janata party असो किंवा राष्ट्रवादी असो, सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी आणि जितक्यांनी पक्षाच्या विरोधात असं काही अर्ज भरले असेल, सगळ्यांना एकच विनंती करतो की तुम्ही कुठेतरी एक सूत्री कारभार व्हावा म्हणून सगळ्यांनी असा जाहीर पाठिंबा देऊन आपल्या उमेदवारांना समर्थन करावं.
माननीय आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ, आपलं पालकमंत्री गुलाबराव पाटील व तसेच माननीय श्री गिरीश भाऊ महाजन व संपूर्ण महायुतीचे सगळे आपले सगळे नेते आणि यांच्या नेतृत्वावरून आज आणि तसेच आमचे जळगाव जिल्ह्याचे सगळ्यात लाडके आमदार राजू मामा भोळे यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून, यांच्या नेतृत्वावरून आम्ही आज उमेदवारी तर केलेलीच आहेत. आणि तसेच सरिताताई माळी आणि ह्या ठिकाणी मला मीनल मावळे व हर्षल मावळे यांनी मला आज ना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि असंच आपलं पुढे यापुढे सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे, एवढेच मी सांगू इच्छिते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.